नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता रजिस्टार आमिर DANGE. मित्रांनो, जे आपण बोललो होतो मागल्या 15 दिवसात की बकासूर हॅट्रिक केली की आपण कराड ते मुळशी पातोर चालत जाणार मित्रांनो. मित्रांनो, तसं काही घडलं नाही, पण आपल्या नशिबात नव्हतं मित्रांनो. आणि खूप चांगली बकासूर आणि खूप सर्जाने लढत दिली. तर मित्रांनो, घरच्यांचा सल्ला घेतला की आई म्हणाली की सर्वांचा विचार केला की आपल्या बकासूरनं गट तर पास केला, सीमीला चांगली लढत दिल्या. मित्रांनो, पुन्हा निर्णय बदलला की आपण उद्या सकाळी 23 तारखेला सकाळी 7 वाजता आपण कराड ते सुजगावला रवाना होत आहे. मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट नंबर इंस्टाग्रामला दिलेला आहे वर लिंकवर, मला कॉन्टॅक्ट करा. मी नक्की कुठल्या रस्त्याने येणार होते मित्रांनो. आपण कराडातनं डायरेक्ट म्हणजे मसूर, मसूर ते डायरेक्ट उमरचंद, तिथनं डायरेक्ट हवेनं आपण येणार आहोत मित्रांनो. आपल्या पाठीमागे सगळ्यांना फक्त तुमचा साथ पाहिजे मित्रांनो. आज माझ्या आई रडत्या मित्रांनो, सगळ्यांना चिंता आहे की किती दिवस लागते मित्रांनो. मला पण माहिती आहे मी एका दिवसात किती किलोमीटर चालणार आहे मित्रांनो. फक्त मित्रांनो सपोर्ट करा आणि आपल्या आयडीला फॉलो बटन दाबा, का तो खूप गरजेचं आहे. तुम्हाला प्रत्येक अपडेट भेटत जाईल, प्रत्येक व्हिडिओ स्टॉपची मी टाकत जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर भेटायचं असेल तर मला कॉल करा की मी कुठल्या स्टॉपवर येणार आहे ते मित्रांनो, तिथं आपण सगळेजण भेटूया. पण मित्रांनो, सहकार्य करा मला. मित्रांनो, जातोय आपण आपल्या खास बकासाठी, आपल्या पाक महाराष्ट्रासाठी, आपल्या सर्वांच्या फॅनसाठी. मित्रांनो, समजा की आपल्या बकासूर हॅट्रिकच केल्या का तर ती वचन मी पूर्ण करतोय. मित्रांनो, सर्वांनी तुम्ही पण या, मी पण येतोय. धन्यवाद.